चांदसैली घाटावरील रस्त्यासाठी बिरसा फायटरचे 11 जूनला घंटानाद आंदोलन. धडगाव ते तळोदा मार्गावरील चांदसैली घाटावरील खड्डेमय व धोकादायक रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी बिरसा फायटर्स संघटनेकडून दिनांक 11 जून 2024 रोजी दुपारी 12 वाजता चांदसैली घाटावर घंटानाद आंदोलन छेडण्यात येणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील रस्त्यांची अवस्था खूपच वाईट आहे. अनेक ठिकाणी भंगार रस्ते बघायला मिळत आहेत. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न निर्माण होतोय. जिल्ह्यातून तालुक्यात व तालुक्यातून खेडोपाड्यात जाणारे रस्ते हे खड्डेमय आहेत. धडगाव तालुक्यातील रस्ते हे खड्डेमय असून लाजीरवाणे झालेत. धडगाव ते तळोदा मार्गावरील चांदसैली घाटावरील रस्ता हा अनेक वर्षापासून दुर्लक्षित आहे. हा रस्ता पूर्णपणे उखडलाय. रस्त्यावर जिकडे तिकडे खड्डेच खड्डे झालेत. रस्त्यावर मोठमोठे दगड गोटे पडलेले दिसत आहेत. रस्त्याच्या आजूबाजूलाच बऱ्याच ठिकाणी आळोशाला भिंत नाहीये. रस्ता अत्यंत धोकादायक आहे. या रस्त्यावरून अनेक वाहनांचे अपघात होऊन प्रवाशांना दुखापत होते. प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करतायत. या रस्त्यावर पूर्वी सुद्धा अनेक भयंकर अपघात झालेत. त्यात अनेक निरपराध जणांना आपला जीव गमवावा लागलाय. आता सुद्धा या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. रस्त्याची एवढी वाईट अवस्था झाली आहे तरी देखील लोकप्रतिनिधी व मंत्री रस्त्याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे लोकांमध्ये संताप निर्माण झालाय. खड्डे चुकून गाडी काढताना अपघात होत असून प्रवाशांना दुखापत देखील होतीये व गाड्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. या खड्डेमय रस्त्यामुळं अनेक निष्पाप लोकांचे अपघात होऊन मृत्यू होत आहेत. म्हणून या रस्त्याच्या दुरुस्तीच्या मागणीसाठी धडगाव ते तळोदा मार्गावरील चांदसैली घाटावरील रस्त्यावर आम्ही बिरसा फायटर्स संघटनेतर्फे दिनांक 11/6/2024 रोजी दुपारी 12 वाजता घंटानाद आंदोलन करणार आहोत, असे निवेदन तहसीलदार धडगाव व उप अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांना देण्यात.